ऐन दिवाळीच्या तोंडावर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या जिजामाता हॉस्पिटलमधील आरोग्य विभागाचे कंत्राटी पद्धतीवर कामावर असलेल्या कर्मचाऱ्यांचा श्रीकृपा सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड या ठेकेदाराने दोन महिन्याचा पगार आणि दिवाळी बोनस न झाल्यामुळे त्यांनी महानगरपालिकेवर जिजामाता हॉस्पिटल ते महानगरपालिका भवन येथे चालत येऊन बाहेरील गेटवर आंदोलन केले. याच आंदोलनाचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहूया.
महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे जिजामाता हॉस्पिटलमध्ये वारंवार ह्या जे कामगार आपण इथं पाहतोय, जे आरोग्य विभागामध्ये काम करतात त्या महिला आणि जे पुरुष हे जे लोक जे काम करतात त्यांना नेहमीच असं त्यांच्या वेळेवर पगार होत नाही आणि त्यांना असंच या या अगोदरही दोन तीन वेळा त्यांनी असं आंदोलनाला सामोरं जावं लागलं होतं आणि आजही ऐन दिवाळीच्या सणाच्या मुखावर त्यांना तीन महिने पगार नाही झालेला असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता आपण त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, त्यांच्या काय मागण्या आहेत, त्यांच्यावरती काय अन्याय झाला आहे याच्याविषयी आपण बोलणार आहोत. काय सांगाल, तुमच्या काय काय मागण्या आहेत? उभे राहा.
आमच्या मागण्या आहेत, तीन महिन्यापासून आम्हाला पगार नाही आहे आणि मेन म्हणजे एक महिन्याचा पगार, आता दिवाळी आली आहे आणि ते म्हणत आम्ही एका महिन्याचा पगार देणार, तर एका महिन्याचा पगारामध्ये आम्ही काय दे आ, भाडं देणार का काय येणार आहे?
एका महिन्याच्या पगारामध्ये कसं काय होणार आहे आमचं?
आमचे पण लहान वगैरे पोरं आहेत ना ते.
तीन तीन महिन्याचे भाडे टाकले, ते भाडं देणार का आम्ही? घर खर्च चालवणार का दिवाळी करणार त्यात? काय काय करणार त्यामध्ये आम्ही लोक?
एका महिन्याच्या पगाराने काय होणार आहे बरं आम्हाला?
आणि
एका महिन्याचे पगार देतो म्हणे तुम्ही आम्हाला. आम्हाला एका महिना, आम्हाला दोन महिन्याचा पगार पाहिजे आणि आम्हाला दिवाळी बोनस पाहिजे.
ऐन सणाच्या तोंडावर.
हो.
नाव काय तुमचं?
सपना.
दर महिन्याला फक्त ते आश्वासनच देतात की पुढच्या महिन्यात आम्ही तुमचा पेमेंट वेळेवरती करू. पुढचा महिना येतो, त्या महिन्यात पण ते तेच आश्वासन देतात. फक्त सगळ्या एम्प्लॉईला आश्वासन देण्यापलीकडे ते काहीच करत नाही. आणि सगळ्यांनी आंदोलन केलं तर कामावरनं काढून टाकू अशी सुद्धा आम्हाला सांगितलं जातं.
कोरोना काळात पण तुम्ही काम केलं होतं का?
येस.
आमच्या समस्या एवढ्याच आहेत की आमचा गेल्या दोन महिन्याचा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा पगार झालेला नाही आहे. आम्हाला दर महिन्यात सांगण्यात येतं की तुमचा दहा तारखेच्या आत पगार होईल, पण आत्तापर्यंत एक वर्षात आमचा एकाही महिन्यात दहा तारखेच्या आत पगार झालेला नाही आहे. आम्ही सर्वजण वैद्यकीय क्षेत्रात काम करतो. कुठल्याही प्रकारच्या आ, आ, काय म्हणा की त- दुसऱ्या कुठल्या ह्याच्यात जर समजा कंपनीत असतो, इंजिन वर्क आहे किंवा काहीतरी फिटरचं वर्क आहे तरी ठीक आहे, आम्ही मान्य करतो. पण वैद्यकीय क्षेत्राच्या लोकांच्याबद्दल पगाराबद्दल जर हे हेळसांड होत असेल तर ही खूप मोठी बाब आहे. ऑगस्ट महिन्याचा पगार झालेला नाही आहे, सप्टेंबर महिन्याचा पगार झालेला नाही आहे आणि पालिकेच्या आदेशानुसार त्यांना एकवीस ऑक्टोबरच्या आधी ऑक्टोबर महिन्याचा पगार पण करणं बंधनकारक आहे. पण अजून आमचा दोन्ही महिन्याचा पगार झालेला नाही आहे आणि आमचा दिवाळी बोनसबद्दल पण अजून कोणत्या प्रकारचा ठोस त्यांनी आश्वासन दिलेलं नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्हाला पगार आम्ही देतो, पण गेले आम्हाला एक वर्ष आलं ते फक्त आश्वासनं देतात, कधीही वेळेवरती पगार झालेला नाही आहे.
तुमचं कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
सांग.
श्रीकृपा एजन्सी. कोविड काळामध्ये आम्ही जीवावर उदार होऊन काम केलेलं आहे सर, तरी पण आमच्या पेमेंटबद्दल असं आहे, आश्वासनं देतात आणि पेमेंट टाईम टू टाईम करत नाहीत कधीच. आयुक्तांकडे अशीच मागणी आहे आमची की दोन महिन्याचा पेमेंट आणि दिवाळी बोनस आम्हाला भेटतात.
टाइम झाला पाहिजे.
नाहीतर आम्हाला सरळ सरळ एजन्सी चेंज करून दिली जाईल.
आमचं मागणी असंच आहे की आम आम्हाला वेळोवेळी पे पेमेंट करावा. वेळोवेळी दरवेळेस असं म्हणलं जातं की तुम्हाला दहा तारखेच्या आत पेमेंट केला जाईल, तसं होत नाही. आणि आम्ही जर त्यांना विचारलं ते म्हणतात की आयुक्त साहेब असं म्हणतात की तुमचा आमचा काही संबंध नाही. आणि एस के एजन्सीला विचारलं, एजन्सीवाले म्हणतात की पालिकेने आम्हाला पगार केलेला नाही. मग ते आम्ही कोणाला विचारायचं? असं म्हणतात पालिकेने पगार केलेला नाही, पालिकेने पगार केलेला नाही असं सरळ म्हणतात ते.
हो, पालिक आयुक्त सरांचे साईन नाही आम्हाला असं सांगतात डायरेक्ट.
चार पाच महिन्यापासून आयुक्तांची सही झालेली नाही असं स्पष्ट सांगतात आम्हाला एस के बी एल.
आमचा तीन महिन्यापासून पगार नाही आहे.
अहो, पगार नाही सर, आमच्या तीन तीन महिन्याचं भाडं राहिलेलं आहे.
अक्षरशः आम्हाला रूम भाडं सुद्धा द्यायला आमच्याकडे पैसे नाही आहेत मग.
पोरांची शाळेची फी नाही गेलेली आमच्या. तीन एका महिन्याच्या भर- प- पगारामध्ये आम्ही काय काय देणार आहे सगळं? तीन तीन महिन्याचं भाडं द्यायचं, राशन भरायचं.
आणि आम्हाला डायरेक्ट कामावरनं काढून टाकण्याची धमकी देत आहेत असं डायरेक्ट.
आणि आता इथे यायचं म्हटलं की म्हटलं तुम्हाला कामावर काढलं जाईल.
त्यानंतर अतिरिक्त आयुक्त जितेंद्र वाघ यांच्याकडे निवेदन दिले. त्यानंतर काय म्हणाले तर जितेंद्र वाघ पाहुयात.
काय सांगाल सर, ऐन दिवाळीच्या तोंडावरती हे जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीचे जे लोक आहेत त्यांनी आज आंदोलनाचाही पावित्र्य घेतला होता, काय सांगाल सर त्याच्यावर?
ही वैद्यकीय विभागामध्ये मनुष्यबळ आपण काही एजन्सींमार्फत प्राप्त करून घेऊन ते आपण दवाखान्यांमध्ये डिप्लॉय केलेलं आहे. याच्यामधल्या एका एजन्सीमार्फत जे मनुष्यबळ पुरवलेलं आहे त्या संदर्भातले जे काही वैद्यकीय आणि इतर पॅरामेडिकल स्टाफ आहे ते लोक आपल्याकडे आलेले होते. त्यांना वेतन जे आहे ते वेळेवरती मिळत नाही अशा स्वरूपाची त्यांची तक्रार होती. त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या आपण समजून घेतलेल्या आहेत आणि संबंधित जो कोणी मनुष्यबळ पुरवणारी संस्था आहे त्यांना आपण वेळेवरती त्यांनी देयकं महानगरपालिकेकडे सबमिट करावीत अशा सूचना पण दिलेल्या आहेत, जेणेकरून मनपातर्फे त्यांना तात्काळ पेमेंट मिळेल आणि ते इंटर्न त्या संबंधित कर्मचाऱ्यांना पगार वेळेवरती करू शकतील, या संदर्भातल्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत.
ते असे वारंवार त्या एजन्सीकडून असं होतं, परंतु त्याच्यावरती काही कारवाई होणार का सर?
तर त्यांच्या मागची जी काही हिस्ट्री आहे ती तपासून त्यांना जर आवश्यकता असेल तर त्याच्यावर जी काही योग्य असेल ती कारवाई निश्चितपणे करण्यात येईल.